आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानासमोर जाणता राजा मार्गावर सानिका कलेक्शन या दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. या दालनाचं उद्घाटन शहराच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते झालं. या दालनामध्ये महिलांसाठी खास इमिटेशन फॅशन ज्वेलरी, विविध राज्यामध्ये वापरत असलेल्या आकर्षक अशा पर्स, सर्वच प्रकारातील बॅग्स आणि ज्वेलरीमध्ये विविध व्हरायटीच्या मनमोहक ज्वेलरी उपलब्ध करून दिल्या गेल्यात. माळवे परिवाराच्या वतीनं संगमनेरकरांसाठी हे दालन खुलं केलं गेलंय. महिलांनी एक वेळ सानिका कलेक्शनला भेट द्यावी असं आवाहन दालनाच्या संचालिका सानिका माळवे, रेणुका निलेश माळवे आणि अमृता योगेश माळवे यांनी केलंय. तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी देखील माळवे परिवाराचं कौतुक करून त्यांच्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्यात.
माळवे परिवाराचं
एक मिनिट थांबा. हा, पुन्हा एकदा आणि समोर लक्ष द्या.
सर्वप्रथम माळवे परिवाराचं खूप खूप अभिनंदन. छोट्या स्व- स्वरूपात सुरू केलेला हा व्यवसाय आज इथपर्यंत येऊन पोहोचला, या गोष्टीचे खूप खूप अभिमान आणि कौतुक वाटतंय. सर्व माळवे परिवाराचं खूप अभिनंदन. आणि स- त्याच्या मागे एकमेकांविषयी असलेलं प्रेम, एकमेकांना दिलेली साथ, पाठिंबा हा खूप अमूल्य आहे आणि याचं आम्हाला खूप खूप कौतुक वाटतं आहे. तर त्यांना पुढच्या वाटचालीस सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्या स्वप्ननगरीमध्ये थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने स्वप्न साकार होत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत सानिका कलेक्शन, जिथे अगदी योग्य दरात हँडबॅग्स व ब्रँडेड ज्वेलरी मिळेल. नक्की भेट द्या जाणता राजा मैदानासमोर सानिका कलेक्शन, संगमनेर.
आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत संगमनेरमध्ये अ, सानिका कलेक्शन, जेथे आपल्याला ब्रँडेड ज्वेलरी, सर्व प्रकारची ज्वेलरी, बँगल्स, रजवाडी पॅटर्न्स, sir all patterns भेटतील. अवश्य भेट द्या.
आम्ही घेऊन येत आहोत सा- संगमनेरमध्ये सानिका कलेक्शन. सानिका कलेक्शन घेऊन येत आहे विविध प्रकारच्या fancy purse, hand bag, shoulder bag, tote bag आणि असंख्य व्हरायटीमध्ये ऑर्गनायझर, सर्व प्रकारच्या ब्रँडेड कंपन्यांच्या पर्स. तुम्ही आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे जाणता राजा मार्ग, विद्यानगर.
नऊ ऑगस्ट आपल्या भारतीय स्वातंत्र्यामध्ये जी सर्वांना प्रेरणा दिली महात्मा गांधींनी, त्या महात्मा गांधींनी सुरू केलेल्या चले जावचा आजचा हा महत्वाचा दिवस आहे. इंग्रजांच्या या याच्यातनं जुलमी अशा याच्यातनं आपली सुटका या दिवशी करण्याचं सर्व भारतीयांनी चले जावची घोषणा केली. तोच आजचा नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन. त्याचप्रमाणे दुसरं म्हटलं तर आज भारतीय संस्कृतीमधील अतिशय मोठा असा रक्षाबंधनाचा हा दिवस आहे. अतिशय आनंददायी असा दिवस आहे. भावाने बहिणीचं नातं, भावा आणि बहिणीचं प्रेमाचं, मायेचं, स्नेहाचं असं नातं अधिक वृद्धिंगत करण्यासाठी असणारा हा रक्षाबंधनाचा दिवस. हा रक्षाबंधनाचा दिवस या ठिकाणी आज माळवे परिवाराने निवडलेला आहे. एक चांगला शुभ मुहूर्तावर आज हा मुहूर्त मिळालेला आहे. माळवे परिवारातील लताताई आणि दादांचं नाव काय, हा नारायण शेठ यांनी या कुटुंबाला एक उत्तम प्रकारची दिशा दिली. त्यापूर्वी धोंडू बाबा यांनी या कुटुंबाला दिशा दिली. अशा आपल्या पूर्वजांची सर्वांची एक प्रेरणा घेऊन, आशीर्वाद घेऊन हे कुटुंब आज एका नवीन दालनामध्ये पदार्पण करत आहे. या कुटुंबामध्ये असणारी सौ रेणुका निलेश माळवे आणि सौ अमृता योगेश माळवे या दोघी सुनबाई, त्यांची कन्या आणि बाई लताताई आणि सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. यांनी आज सानिका कलेक्शन हे त्यांची कन्या सानिका हिच्या नावाने आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि तिच्याही हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर अतिशय सुंदर असं, खरं तर आपल्या भारतातील असो किंवा जगातील असो, कोणताही व्यवसाय, सोन्याचा असो, कपड्याचा असो, पर्सचा असो, जो जो असेल तो सर्व स्त्रियांवर अवलंबून असतो आणि म्हणून इथं मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया या उपस्थित आहेत. अतिशय सुंदर अशी सुंदर अशा नटणाऱ्या, आम्हाला नटवणाऱ्या अनेक गळ्यातील, कानातील, त्याचप्रमाणे बांगड्यांचे अनेक प्रकार, पर्सचे तर संपूर्ण भारतामधील प्रत्येक राज्यातलं जी जी पर्सचा प्रकार आहे तो प्रकार या ठिकाणी आहे. या सर्वांनी आज एकसारख्या साड्या घातलेल्या आहेत, कारण त्यांची एक कला आहे, चॉईस आहे, ती अतिशय सुंदर अशी कला त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांनी खूप सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी केलेलं आहे. आर्टिफिशियल अशा प्रकारची ज्वेलरी सध्या सोन्याचे भाव वाढलेले आहेत आणि म्हणून आता सोनार परिवाराने यामध्ये सुद्धा प्रवेश केलेला आहे. माळवे परिवाराची अनेक वर्षाची त्यांची पिढी आहे, परंतु तरी सुद्धा या माळवे परिवाराची तरी सुद्धा त्यांनी या ठिकाणी आपलं एक आर्टिफिशियल सुंदर अशा आर्टिफिशियल की जणू काही खरंच ज्वेलरी ही त्याचं दुकान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जणू जाणता राजा मार्ग, जाणता राजा मार्गावर एकदम समोरच सुंदर असं हे शॉप काढलेलं आहे. आमचे भाचे निलेश नितेश शहाणे यांनी आम्हाला खूप आग्रह केला. त्यांचे आणि माळवे परिवारांनी आग्रह केला, सर्वांच्या आग्रहानुसार आम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहोत. आता पुढच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर जयाताई या सुद्धा येत आहे, कारण रक्षाबंधनाचा दिवस आहे. घरी सुद्धा सर्व बंधूंची गर्दी आहे, बहिणी माहेरी आलेल्या आहेत, तरी पण आम्ही आज वेळ काढून या ठिकाणी आलो. या सुंदर अशा दालनामध्ये आम्ही आपली प्रगती हो, चांगला उत्कर्ष हो अशी मनपूर्वक शुभेच्छा आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, त्याचप्रमाणे आमदार सत्यजित तांबे आणि संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देते.
या कार्यक्रमासाठी माळवे परिवाराचे नातेवाईक, मित्रपरिवार आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.